जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा महालगाव येथे व्यावसायिक शिक्षणांतर्गत ब्युटी पार्लर व्यवसायाचे सौ संध्याताई डोंमळे, सुप्रसिद्ध ब्युटिशियन, महालगाव यांनी विद्यार्थ्यांना व नवसाक्षरांना अतिशय प्रेरक पद्धतीने मार्गदर्शन केले. चला थेट जाऊया महालगाव शाळेत, पाहूया प्रत्यक्ष त्यांनी काय सांगितले आणि कसं झाले हे प्रात्यक्षिक.
आज जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा महालगाव इथे व्यावसायिक शिक्षणाबद्दल मी ब्युटी पार्लरच्या विषयी माहिती सांगणार आहे. मी मार्गदर्शक म्हणून संध्या डोंमळे तुमच्यासमोर ब्युटी पार्लरबद्दल माहिती सांगणार आहे. हा ब्युटी पार्लरचा कोर्स म्हणजे आपण खूप जास्त शिकलो पण कधी आपल्याला नोकरी वगैरे नाही मिळाली तर आपण कोणता पण व्यवसाय सुरू करू शकतो. त्याच्यामध्ये हा एक छोटा अजून खूप मोठा पण व्यवसाय आहे. त्याच्यामध्ये आपण कधी छोटा कोर्स करायला गेला तर त्याची कालावधी तीन महिन्याची पण असते, सहा महिन्याची पण असते, अजून एक एक वर्ष वगैरे त्याच्यापेक्षा जास्त पण होऊ शकते. त्याच्यामध्ये आपल्याला जास्त कोर्स करायला लागते. याच्यामध्ये आपण हा थ्रेडिंगचा धागा आहे, याच्याने आपण आयब्रो थ्रेडिंग
हं.
करू शकतो. अजून हे मेकअप मेकअप किट आहे. याच्यामध्ये सगळ्यात पहिले हा प्रायमर प्रायमर चेहऱ्यावर यूज करायला लागते. मग हा फाउंडेशन, हा cleanser, face powder, eye shadow, हे सनस्क्रीन, अजून हा ब्लशर आहे. याच्याने आपण चेहऱ्यावर फाउंडेशन वगैरे ब्लशरच्या मदतीने असं टॅप टॅप करून लावू शकतो.
हं, हं, हं. हं, हं.
अजून हे ब्लशर आहे, याच्याने आपण आयशेडो आईच्या म्हणजे डोळ्याच्या वगैरे मेकअप करू शकतो. हा काजळ आहे, ही लिपस्टिक, हा मस्करा, अजून लास्टमध्ये हा मे मेकअप फिक्सर आहे. याच्याने आपण मेकअप फिक्सर करू शकतो.
अच्छा, अच्छा. म्हणजे म्हणजे मेकअप केल्यावर मिटत नाही.
नाही.
अच्छा, हां.
अजून हे बिंदी,
हं.
हा मेकअपचा किट आहे.
बरं, पार्लर जर आपण कोर्स शिकलो तर मग अ, फायदा काय आहे याचा?
ब्युटिशियन मार्गदर्शनाशिवाय शिंपी मार्गदर्शनही जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळामध्ये घेतले गेले.
काय होऊ शकेल? की म्हणजे अर्थार्जन, कमाई वगैरे?
त्याची काही क्षणचित्रे पाहूया.